हारदे सर आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, खरं तर 2-3 दिवस झाले आपण कुठल्या पद्धतीचं शनिवार रविवार सुट्टी होती आणि बऱ्याच हे असल्यामुळं आपण कुठल्याही पद्धतीमध्ये व्हिडिओ टाकला नाही किंवा लाईव्ह नव्हतो. मात्र बऱ्याच आजही मध्यंतरीच्या काळामध्ये भरपूर ते हे आलं भाऊ काय का पेपर आता ठीक आहे समजले आता आपल्याला का भरती ही सप्टेंबरमध्ये हे आपल्याला समजलेले, तरी पण बऱ्याच काय झाले बऱ्याच ठिकाणी का भरती केव्हा भरती केव्हा अशा गोष्टी आहेत. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा की भरती प्रक्रिया जी आहे ही भरती प्रक्रिया आपली जी भरती प्रक्रिया आहे बाळांनो ही सप्टेंबर मध्येच जवळजवळ आता गेल्या जमा आहे. जरी पण वाटत असेल लक्षामध्ये जरी वाटत असेल किंवा काही गोष्टी हे होत असेल तरी पण आता भरती थोडी उशिराच गेल्यात जमा आहे, काय अडचण नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज पण पेपरला बातमी आलेली होती एका, आणि त्या पेपरला बातमी आली होती का आज भरती प्रक्रिया ही सप्टेंबरमध्ये जाणार अशी पेपरला, त्या पण पेपरला आज बातमी होती. मात्र मला तुम्हाला सर्वांना सांगायला आवडेल की ज्या म्हणजे ते बातमी जी होती आत्ताच्या त्या पेपरला आजच्या लक्षामध्ये 2-3 दिवस मी गावी असल्यामुळे व्हिडिओ बनवलेला नव्हता किंवा बनवण्यात आला नव्हता तो. त्याच्यानंतर ते पण मी टाकलं होतं आणि ती पेपरची जी बातमी ती पण त्याच्यावरती मी व्हिडिओ टाकलाच नाही तुम्हाला त्या दोन्ही पण बातम्यांवरती. लक्षामध्ये सगळं नगर परिषद लिपिक हा येत आहे, मुलं लाईव्ह येत आहेत, मी पाहतो सगळं पाहतो. ओके MSC चला हो चालतं रनर, काय अडचण नाही, नंतर द्यावं लागतं परंतु असं तर बेस्ट आहे. जुबेर गवंडी नाही नाही जेवण नाही अजून. नगर परिषद लिपिक जागा कधी येणार आहे? नगर परिषद येईल ना ती जाहिरात, त्याचं नोटिफिकेशन आलं ना, म्हणजे त्याचं जागेंचं ते आलेलं आहे ना, ते येऊन जाईल ते. हा हा ते येऊन जाईल, ते येऊन जाईल, त्याचं नाही का विशेष. ओके हा हा जुबेर भाई तुला मागच्या वेळेस सांगितलं ना आपलं लाईव्हला त्याच्या ऍक्च्युली ना ते माईक आहे ना, माईकची चार्जिंग संपलेली आहे. आता आला असेल बघा, माईकची चार्जिंग संपलेली आहे त्याच्यामुळे आवाज येत नसेल तुम्हाला. हो हो संपली, माझ्या लक्षात आलं ते माईकची चार्ज बरेच दिवस झाले, मी महिना झाला चार्जिंग केलं नाही त्याला ना, त्याच्यामुळे आवाज गेला असेल. ठीक आहे असो. हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे पूजा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, okay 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 ठीक आहे. आला आता, आता येईल तो, आता काय प्रॉब्लेम नाही. ओके फक्त आता थोडासा व्यवस्थित यायचं नाही, कारण का माईक नाही आता लक्षामध्ये, तेवढं शांततेत ऐका. ती जी बातमी आली ती बघा, ती जाहिरात आजची हे आली होती बघा याला, आणि त्याच्यावरती जे सांगितलंय, जे सोलापूर आपला विषय झाला होता का, जे सोलापूरचंच आहे बुवा, म्हणजे सूत्र सगळं सोलापूरवरून हलतात वगैरे, ते आपले ग्रुप काहीतरी चर्चा चालली होती. तर त्याच्यात विशेष काय नाही, जे जानेवारीला ती बातमी आली, ती परत आता एप्रिलला ती बातमी आली, ती परत एंडिंगला एप्रिलला पण ती बातमी आलेली आहे. उद्या आज तारीख आहे 28, 29 आणि 30, 30 पर्यंत अहवाल मागितलेला आहे त्यांनी. पण मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलंय का अहवाल कधी मागू द्या, काय तो असं नसतं का अहवालाला ही डेट दिली म्हणजे त्या डेटपर्यंत लगेच सर MSCIT नसेल तर चालतं का? अरे हो ना बाबा, सांगितलं ना, असेल तर बेस्ट आहे, पण नसेल तर असं नाही का तुम्ही बाद व्हाल, असं काय नाही. बरं तो एक लक्षात ठेवा, सर्व इथं जेवढे आहेत सर्वांना सांगतो, MSCIT हे कंपल्सरी गव्हर्नमेंट सर्व्हिससाठी MSCIT compulsory, पण नसेलच तर प्रॉब्लेम येत नाही. पुढे गेल्यानंतर तुम्ही ते करू शकता, काही विषय नाही त्याला लक्षामध्ये. पोलीस असो किंवा कोणतेही असो, काही विषय नाही. ओके. त्या परिपत्रकात, सॉरी, त्या पेपरच्या कात्रणामध्ये पण आज तेच सांगण्यात आलंय का जे सप्टेंबरमध्ये होणार आहे, का जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, मागच्या लाईव्ह सेशनला सांगितलं होतं, सगळीकडे आपण तेच सांगितलं होतं. आलं लक्षामध्ये तेच होतं, वेगळं काही त्याच्यामध्ये सांगितलेलं नाही. आलं लक्षामध्ये. आणि आज म्हणजे असं विशेष काय नव्हतं, मी आपलं एक सहज बसलो होतो, थोडं काम चालू होतं माझं, काम चालू असतानाच म्हणलं चला एक थोडीशी आठवण आली मुलांसाठी लाईव्ह जाऊया, म्हणून मी लाईव्ह आलो. सर मुकुल भाऊ मे म्हणत आहे, मग तुम्ही लेट सांगता, बरोबर आहे. मुकुल भाऊशी पण बोलणं झाले, मे मध्ये जरी आलं किंवा काय झालं तर आपलं ते ग्राउंड वगैरे जी प्रक्रिया आहे ती उशिराच होणार आहे. आलं लक्षामध्ये. जरी जाहिरात त्याच्यात तेवढ्या याच्यात पडली, कारण का काम प्रगतीपथावर आहे, बरोबर आहे त्यांचं बी, कारण काम खूप प्रगतीपथावर चालू आहे ते, एकदम शीघ्रगतीने काम चालू आहे. जाहिरात एकत्रित करणं किंवा त्याच्या संदर्भातल्या त्या कुठल्या जागा किती रिक्त आहे, कप्पीकृत आरक्षणाचं, ते सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी फास्टमध्ये करते. आलं लक्षामध्ये. सर चालू घडामोडीची टेस्ट चांगली आहे, धन्यवाद धन्यवाद. सोडवत जा. आज बघितले मला वाटतं तुला काहीतरी मार्क होते, मला 10-12 मार्क होते काहीतरी जुबेर. मी आज ते टाकले पण लिस्ट आपल्या याच्यावरती आणि मार्क पण केले. आलं लक्षामध्ये. आणि तुम्हाला पण नवीन विद्यार्थी असेल आणि टेस्ट सिरीज जर जॉईन करायचं असेल तर माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे, त्या नंबरवरून तुम्ही मला संपर्क करू शकता. आलं लक्षामध्ये. नंबर दिसतो तुम्हाला वरती, माझा नंबर येतो, त्याच्यावरती तुम्ही मला हे करू. सर नाशिक ग्रामीण पोलीस मित्र आदर्श पोलीस मित्र पुरस्कार सन्मान महाराष्ट्र राज्य. सर कोण आहे?
नाशिक ग्रामीण पोलीस मित्र आदर्श पोलीस मित्र पुरस्कार सन्मानित महाराष्ट्र 2023. अरे बापरे, अभिनंदन अभिनंदन. काही कळलं नाही मला ते काय आहे. ओके ठीक आहे. ओमकार मोहिते सर जाहिरात सप्टेंबरमध्ये निघेल. Okay, 12th MCS course sir जाहिरात पण सप्टेंबरमध्येच निघेल. सर मुकुल सर घ्या ना ऑनलाईन. मुकुल सर ऑनलाईन मी घेऊ शकतो, घेण्याबद्दल नाही काही, पण आत्ता नाही घेता येणार त्यांना सध्या. चालू चालूमध्ये ऑनलाईन घेता येणार नाही त्यांना. त्यांना ऑनलाईन घ्यायचं म्हटलं तर ते आधी त्याची प्रोसेस करावं लागते, त्यांना लिंक वगैरे द्यावं लागते, माहिती द्यावं लागते आणि मग त्याच्यानंतर मी त्यांना ऑनलाईन घेत असतो. लक्षमध्ये फार तर मी त्यांना घेऊ शकतो. कमी पडले सर मार्क, जॉबवर गडबडीत सोडवले. आमचा मुकादम खडूस आहे, अभ्यास करायला वेळ देत नाही, मी चोरून अभ्यास करतो. अरे बापरे, क्या बात आहे. आणि लक्षामध्ये जुबेर भाईची पण एक दिवस स्टोरी येईन बरं का, अशी काहीतरी कुठंतरी असं काम करताना बिरताना इटभट्टी बिट्टी किंवा कुठं साईडला काहीतरी डायरेक्ट येईन, भारतातला पहिला अधिकारी असं येईन डायरेक्ट, सगळे स्टेटस राहतील महाराष्ट्रात. आलं लक्षात? हम्म. हम्म. चालेल चालेल. Okay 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 sir जाहिरात पण हा वयवाडीचा आपला विषय झाला होता त्या दिवशी पण वयवाढ झालेली आहे, वयवाढ फायनल झालेली आहे. फक्त आता ते कोणाला मिळेल. आता मुकुल भाऊ मला बोलला होता का आपलं मार्च एंडिंगला आपलं एप्रिलच्या एंडिंग, ह्या मंथच्या एंडिंगला जायचंय, परंतु त्यांचा काय तसं काही संपर्क झाला नाही माझ्यासोबत काय एवढं 2-4 दिवसामध्ये. आणि मी पण 2-3 दिवस नव्हतो, थोडं बाहेर होतो, त्याच्यामुळे 2-3 दिवस मी पण. ऋषिकेश सदगीर खूप छान काम करता सर तुम्ही. अरे ठीक आहे ठीक आहे, कामाचं काय नाही रे, खूप छान कामाचं काय नाही असतो विषय, एवढं काय नाही, जे आहे ते आहे. फक्त ह्या मंथ एंडिंगला जाणार होतो, परंतु तसं काही झालेलं नाही. मग पुढे गेला असं कदाचित, सांगू शकत नाही. आणि ह्या मंथमध्ये मेमध्ये मला फार काम आहे, त्याच्यामुळे मेमध्ये मला जर आली 15 मे पर्यंत काही तर ठीक, नाहीतर वयवाढीसाठी आपण मग ह्या नेक्स्ट मंथच्या एंडिंगला 100% जाऊ शकतो, काही विषय नाही. आलं लक्षामध्ये? थोडेसे ह्या मंथमध्ये थोडं शेड्यूल फार जास्त बिझी, म्हणजे कामाचं बिझी जास्त थोडंसं, त्याच्यामुळं पाहू जर त्याच्यात जर झालं तर मग काय अडचण नाही. आलं लक्षामध्ये? मुंबई मेडिकलचं मी सांगितलं तुमचा इश्यू काय आहे, तुमचा प्रॉब्लेम काय मी सांगितलं ना, तोच प्रॉब्लेम आहे, दुसरं काय नाही. मुंबई मेडिकलला तिथं तेवढा एकच इश्यू आहे तिथं, तो त्याच्यामुळे थांबलेली ती जाहिरात, बाकी दुसरं काहीच नाही. जाहिरात म्हणजे ती पुढची प्रोसेस. एक 10 10,500, 10-11 हजार, जास्त काही नाही विषय. 10 एक 10 लईतले 10 10,000, 10-12 एक हजार जास्तीत जास्त. जर मागं पुढं जर झालं काही त्याच्यामध्ये काही बदल तर ठीक, नाही तर मग 10-12 हजार, त्याच्यापेक्षा जास्त नाही येणार मग.
एक मिनिट, मला इथे ना कमेंट तुमच्या सगळ्या दिसत नाही. मी कमेंटसाठी ना माझा दुसरा मोबाईलवरती हे करतो, कारण कमेंट दिसत नाही मला. तो एवढे मुलं आहेत 150-150 लाईव्ह, ते कमेंट तुमचे नाव वगैरे आहे ना मला हे नाही होते. त्या ग्रुपला जॉईन आहेत ना तुम्ही वयवाडीच्या, त्या ग्रुपला जॉईन आहेत ना तुम्ही मुलं त्या वयवाडीच्या मुकुलच्या, त्याच्यामध्ये सगळी माहिती अपडेटेड टाकत असतो ना आपण. तिथं बघत चला तुम्ही कधी कधी, काय अडचण नाही. तो जो ग्रुप आहे त्याच्यामध्ये पण आपण माहिती देत असतो त्या ग्रुपला पण, तिथं पण तुम्ही टाकलं तरी किंवा आले तिथं तरी काही विषय नाही. आलं लक्षामध्ये? आतापासून मैदानाला 3 महिने हो हो, 100% 100% डायरेक्ट. हो, पार 100%, काहीच अडचण नाही. बिंदास करून टाका तुम्ही, काय अडचण नाही तयार त्याची. बँड्समनच्या जागा असू शकतात, कारागृहाच्या जागांचं मला फिक्स माहीत नाही, लक्षात ठेवा. बँड्समनच्या जागा असू शकतात, फक्त कारागृहाच्या जागेचं नाही सांगू शकत. कारागृहाच्या जागा असतीलच किंवा नसतील, पण कारागृहाचं नाही सांगू शकत हा. कारण का कारागृहाच्या जागा 10-10 वर्षातून, 8-8, 5-5, 6 वर्षातून एकदा येतात. आलं लक्षामध्ये? MCVC आहे तर चालतं का फॉर्म भरायला सर? हो चालतं चालतं, ठीक आहे, काय अडचण नाही. त्या जागा ना मला माहीत नाही, त्या जागा तुम्ही पाहून घेऊ शकता, कारण त्या जागा आहे ना शक्यतो येणार नाही मला तरी असं वाटतंय. नाही, हे वर्ष हे इयर पूर्ण जाणार आहे त्याच्यामध्ये. मी तुम्हाला आधी पण नव्हतं बोललो, हे पूर्ण इयर जाते त्याच्यात, त्यात काही विषयच नाही, पूर्ण इयर जाणार आहे त्याच्यामध्ये ना, याचा काही संबंध आहे? हा हे पूर्ण इयर त्याच्यामध्ये जाणार आहे, विषयच नाही त्याच्यामध्ये ना काही. दुसरीचा काय विषय ह्योच. वनरक्षकचं आता ते ऍक्च्युली जे अधिकृत परिपत्रक वन विभागाकडून यायला पाहिजे, महसूल वन विभागाकडून, ते तर काय आलेलं नाही. मात्र असं याच्यामध्येच ते बोललेले आहेत का बाबा वन विभागाची भरती जाहिरात होणार आहे का, वन विभागाची पण जाहिरात आहे, पण तसं तर काही त्याच्यामध्ये कुठं काही ते परिपत्रक वगैरे काय आलेलं नाही. ते मध्यंतरी वनमंत्री ते बोलले होते काहीतरी, ते ठाण्याचे वनमंत्री ते पण बोलले होते आणि एक परिपत्रक फिरत होतं. मात्र त्या जागा ज्या सांगितल्या ना त्या वनसेवकाच्या वनरक्षकाच्या जागा नाही आहेत, त्या लक्षामध्ये वनरक्षकाच्या जागा नाही, त्या वनसेवकाच्या जागा आहे, त्याच्यामुळे ते गोळ आहे त्याला. सर आतापासून सर जाहिरात पण सप्टेंबरमध्येच का पोलीस भरती सर सांगा ना का? Okay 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 okay. आतापासून महिन्याला 3 महिने. हां, एक मिनटं, मी ना याच्या कमेंट वाचतो. इकडे कमेंट मला दिसतच नाही काय तुमच्या कमेंट्स काय आहेत ते. एकच मिनटं.
कार्यकर्ता पक्षासाठी, शिवसेनेसाठी कधीही कुठलंही आपलं काम बाजूला ठेवून या ठिकाणी आपल्या सोबत राहील, अशा प्रकारचा मी विश्वास व्यक्त करतो.
आणि पुन्हा एकदा मी
सर मी आतापासून पुणे कारागृह केलं. पुणे कारागृहच मेरिट तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं ना मी उद्या यादी येईन म्हणून, त्याची आली ना ती यादी. मग आता मेरिटचं बी हे करा, आता ती एकत्र पण आली यादी ना, एकत्र येणार होती ती पण आली, सगळे आले. आता कट ऑफच बाकी फक्त. आता कट ऑफची काय गरज आहे, तुम्ही काढू नाही शकत का आता कट ऑफ? मी तुम्हाला सांगितलं पण ना त्याचा कट ऑफ पूर्णपणे कट ऑफचं बोललो पण होतो ना, सांगितलं पण होतं ना कट ऑफचं, का मुलींचा ओपनचा कट ऑफ 127 ते 128 जाईल. ओबीसीचा कट ऑफ मुलींचा 126, 125च्या काही मुली बसतील, सगळ्यांना 125च्या काही बसतील, म्हणजे तो कट ऑफ 125 राहू शकतो, पण मग त्याच्यात पण 125च्या काहीच मुली त्या ठिकाणी काय होतील बसू शकतात. आलं लक्षामध्ये? स्मार्ट स्टडी सर, धन्यवाद सर, धन्यवाद.
आपल्याला पुढं आता विधानसभा जिंकली आपण, आता आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषदा, नगरपंचायती, पंचायत समित्या,
ठीक आहे. हा मग आता सिलेक्शन लिस्टच येणार, दुसरं काय आता, दुसरं काय यायला आता सिलेक्शन लिस्ट सोडून दुसरं काय आता यायला, तेच सांगतो, सिलेक्शन लिस्टच आहे ना आता.
गावागावात शिवसेना, गावागावात शिवसेना न्यायची आहे, घराघरात शिवसेना न्यायची आहे, लोकांच्या मनामनामध्ये शिवसेना न्यायची आहे आणि भगवा झेंडा फडकवायचा आहे.
सर माझे EW certificate हे मार्चमध्ये काढले होते, पण परत नवीन काढायला लागेल का? नाही नाही, त्याच्यावरती डेट असते ना बाळा, मार्चमध्ये काढलं होतं मी, आत्ताच्या मार्चमध्ये ना, मग काढून घे, एप्रिल नंतर पाहिजे ते इकॉनॉमिकली. आणि लक्षामध्ये, परंतु ते त्याच्यावर डेट पण असते, ते पाहून घेते, मला पाठव वाटलंच तर. सर ABP माझा मुख्यमंत्र्यांसोबत भेटले मागे. हो हो भेटले भेटले, मुख्यमंत्र्यांसोबत भेट झालेली आहे, मुख्यमंत्र्यांशी बोलणं भेट वगैरे सगळं झाले, काही विषय नाही तिथं. आलं लक्षामध्ये? सर पोलीस भरती निघणार आहे का पुढच्या मंथमध्ये? अच्छा अच्छा, हां
तुमच्या आमच्या सगळ्यांना घडवण्याचं काम केलंय. सुखदुःखामध्ये मदतीचा हात म्हणून आपल्यासाठी उभे राहिलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते.
हां हां बरोबर. हा मग त्याच्यामुळेच ते ती 10,500 जे आहे ना ते 24च्या एंडिंगच्या पर्यंत आहेत ना, परंतु हे काय करतायत, हे जे परिपत्रक किंवा जे आपलं हे जे आहेत ना, काय म्हणतो आपण त्याला, आपलं ते कप्पीकृत आरक्षणाचं जे चार्ट आहे ना तो 25 पर्यंत मागवतात ना, मग ते 25 पर्यंत मागल्यानंतर त्याच्यामध्ये येताना ते वाढवून येणार आहेत ना, आणि जागा ऍक्च्युली सगळ्या 100% जागा कोणी देत नाही, जागा नेहमी 50-60% देतात, 100% जागा देतच नाही तुम्हाला ना, पूर्ण रिक्त असल्या तरी. सर मुकुल सरांनी तुम्ही मस्त काम करता, धन्यवाद. कामाचं काय नाही, मस्त काम वगैरे काय विषय नसतो, आणि लक्षामध्ये कामच ते. फॉर्म कधी सुरू होतील? ओके ठीक आहे. आता जाणार आहे मुंबईला एवढ्याच्यात, त्यावेळेस मग मी तुम्हाला सांगेल परत लाईव्ह सेशन घेऊन सांगेल एखाद्या दरबारमध्ये, त्यावेळेस तुम्ही मग बरेच जण या. मागच्या वेळेस मुलं आले नव्हते, बऱ्याच प्रत्येक वेळेस सगळ्या गोष्टी अडकळल्या आतापर्यंत, ते मुलं न आल्यामुळे अडकल्या, लक्षात ठेवा.
आमच्या भगिनी शर्मिलाताई येवले व सचिन शेटे,
काम जाऊन दे रिप्लाय, आता कायच रिप्लाय देऊ तुला, अरे ते दिसतच नाही काय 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 रिप्लाय तुला, काय रिप्लाय द्यायचा आहे तुला?
आपण सर्वांचं सर्वप्रथम मी
विनायक खावरे. हा, येस, SRPF 4ची जाहिरात कधी येईल? छान क्वेश्चन आहे. असे विधायक क्वेश्चन विचारत चला जरा. काही पण विचारत बसताय म्हणजे ते मला एकतर दिसत नाही. 89चा विषय काय? 89चा विषय माहीत नाही मला बाळा. तुम्हाला मी आधी सांगितलं 89 90 91 92. आणि लक्षामध्ये 89 90 91 92 सगळ्या ओके मध्ये, परंतु 89 बसेलच का, 90 बसेल का आणि 91चे किती बसतील आणि 92चे कसे बसतील हे कोणालाच माहीत नाही. मला नाही, कोणालाच माहीत नाही. सचिवांनी फक्त एवढंच सांगितलं त्या ठिकाणी, ज्यावेळेस मुलं गेले होते काल नागपूरला असेल किंवा मुंबईला असेल का जे भेटणार आहे येस, पण ते किती कोणाला काही हे काय बाकी आयडिया दिलेली नाही किंवा सांगितलेलं नाही. म्हणजे आता त्याच्यामुळं मग ते मी पण नाही ना सांगू शकत तुम्हाला असं खात्रीशीर काय एवढं आहे बुवा, असेल भेटेल किंवा तशाला भेटेल असं आहे. त्याच्यामुळे ते आता ज्यावेळेस फायनली जाणार आहे, एकदा मुंबईला चक्कर होईल एक मुंबईवारी, त्यावेळेस त्याच्यामध्ये ते फायनल काढून आणणार का बघ कोणाला भेटणार आहे काय वगैरे. आणि ऍक्च्युअली त्याच्यामध्ये कसं राहतं, भूषण काटकर काय म्हणतो, भूषण काटकर माझा नंबर दिसत असेल तुला वरती बघ, माझ्या नंबरवरती मेसेज कर मला. ओके. सर आता हो 100% 100% मी सांगितलं 89 90 भेटतोय. 91चा थोडा प्रॉब्लेम असा होतो कारण 91 काही जणांनी पाठीमागच्या वेळेस घेतलाय लाभ, म्हणजे मार्च नंतर ज्यांचं वय संपले त्यांनी लाभ घेतलाय. आणि लक्षामध्ये ज्यांचं वय मार्च नंतर संपले त्यांनी लाभ घेतलाय, फक्त मार्चच्या अगोदर. सर आम्ही पण येऊ मुंबईला. हो मी सांगेल त्यावेळेस, जायच्या वेळेस सांगेल तुम्हाला.
वैद्यकीयसाठी साहेब आले होते त्यावेळेस मी बघितलं, काही जण मेडिकलसाठी, वैद्यकीय मदतीसाठी पत्र घेऊन एक लेडीज आली होती.
हम्म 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 बॅडमधून होमगार्ड.
जागेवर सही केल्या. शिंदे
सर तुम्हाला मेसेज केलाय, तुम्ही सीन केलाय पण रिप्लाय नाही दिला.
अशी लाडकी बहीण योजना आहे.
भूषण मला आहे ना मेसेज जर केला ना, ऐका माझा रिप्लाय जर नाही ना आला मेसेजचा, सपोज तुम्हाला आज मेसेज केला रिप्लाय जर नाही आला, संध्याकाळी परत करत जा किंवा उद्या सकाळी परत करत जा. काय होतं ते मेसेजचे ना भरपूर मेसेज ते मी वाचत नाही, ते सीन नाही करत, किंवा जरी सीन केले ते मेसेज त्याच्या माझ्या डोक्यात असतात का काय यांचं प्रश्न काय, मग मी ते लाईव्ह सेशनला घेतोय. लाईव्ह सेशन त्यासाठी घेतो का प्रत्येकाला व्हॉट्सअपला रिप्लाय देणं नाही शक्य होत मित्रा. आलं लक्षामध्ये? सर बॅच आपण आहे ना मराठी जीकेची जी बॅच टाकणार होतो आपण ना, ते एक महिनाभरासाठी पोस्टपोन केलेली आहे आपण सध्या. आलं लक्षामध्ये? इश्यू काय आहे, थोडासा ऍप्लिकेशनचा पण प्रॉब्लेम आहे थोडा टेक्निकलचा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हॉट्सअपचा प्रॉब्लेम. म्हणजे हे व्हॉट्सअप जे चालतंय तुम्हाला जे काय अपडेट भेटते डायरेक्ट बंद होऊन जाऊन माझ्याकडनं, कारण ते दुसरा नंबर पाहिला असेल तुम्ही 9373चा, त्याच्यावरची जास्त आयडी वगैरे त्याचे डायरेक्ट लॉक झाला कायमचा. म्हणजे त्याचे कोणतंही करा ते चालूच होत नाही, कमीत कमी 6 महिने तर चालू होणार नाही तो नंबर. आता 6 ते 7 महिने तो नंबर चालूच होत नाही. म्हणजे त्याच्यामुळे मी थोडंसं घाबरलो, बाबा नको हा जर बंद झाला तर अवघड. त्याच्यामुळे मी तेच तुम्हाला शिकवतो, लिंक असतील किंवा बाकीच्या काही गोष्टी असतील, त्यामुळे स्टॉप केले थोडे जरा 1-2 महिन्यासाठी, ते बाकी काहीच नाही. हो ते डायरेक्ट लॉक करतो व्हॉट्सअप, काही रिझन नाही, डायरेक्ट लॉक झालं.
9373 आमच्या सांगली सरांचा नंबर होता, तो तुम्ही पाहिला असेल, तो डायरेक्ट बंद नाही बंद डायरेक्ट. आम्ही खूप प्रयत्न केले पण ते काही चालू होत नाही. डायरेक्ट कम से कम 6 महिने तरी थांबावं लागतं. त्याच्यामुळे मग मी, कारण आपलं पण 1-2 वॉर्निंग आलेले आहेत, 3 वॉर्निंग आले तर आत्तापर्यंत बॅचच्या, त्याच्यामुळे मग म्हटलं थांबून घ्यावं म्हणून ती बॅच मी पुढे टाकतो टेक्निकल इश्यूमुळे, बाकी काय नाही. सर ठाणे चेअरची वेटिंग कशी घेतली जाते? ओपन जागा खाली झाली तर ओपन वेटिंग घेतला जातो का? हो ओपन. जय श्रीराम, जय श्रीराम. भरत मंडलिक. ओपनची जागा घेतली तर ओपनचे म्हणजे ज्या ज्या कॅटेगरीच्या जागा होतात ना त्यानुसार ती वेटिंग लिस्ट लावलेली, वेटिंग लिस्ट त्यानुसार लावलेली असते, तुम्ही पाहत नाही व्यवस्थित, त्याच्यामुळं त्याच्यातच घेता. ओके सर, डॉक्युमेंटचं विचारायचं आहे म्हणा. डॉक्युमेंटचं विचारायचं असेल तर मेसेज कर, मी डॉक्युमेंटवरती स्पेशल व्हिडिओ टाकेल. काही भरती प्रक्रिया लगेच आलेली नाही, फक्त एक सांगेल का जे NCL आहे आपला, म्हणजे नॉन क्रिमिनल, ते आत्ता काढून घ्या लगेच. लक्षामध्ये, आत्ता लगेच काढून घ्या, कारण ते तुम्ही आत्ता आत्ता काढलं, ह्या महिन्यात काढलं, जानेवारी डिसेंबरमध्ये काढलं, नोव्हेंबरमध्ये काढलं तरी एक वर्ष ते कमीच भरणार आहे आता, कारण की एप्रिल नंतर एक वर्ष एक्स्ट्रा असतं ते. म्हणजे तुमचे आता किती 24 25, म्हणजे 25 26 26 27 27 28 पर्यंत राहील त्याची व्हॅलिडिटी. आलं लक्षामध्ये? 24च्या आत जर काढलं तर 27 पर्यंत, तर सॉरी मार्चच्या अगोदर काढलं असतं तर 27, मार्चच्या पुढे 28. तेवढं एक काढून घ्या फक्त सगळेजण, सध्या सगळेजण, बाकीचे सांगेन मी त्याच्यावर स्पेशल व्हिडिओ टाकन मग, कारण बाकीचे काढण्याचे काही एवढे हे नसते, कारण ते नो एक्सक्यूज डॉक्युमेंट आहे, मी तुम्हाला आधी पण सांगितलं होतं. आलं लक्षामध्ये? सर वर्ग 4 जाहिरात कधी? हा बरं जाते, बोलायचं राहिलं वर्ग 4 जाहिरातीचं. वर्ग 4चं वर्ग सर कपिल मेला का खरं आहे का? हा जीवन झाला परत तो वाटते. आलं लक्षामध्ये? वर्ग 4चं कसं राहते माहिती का? ते SRPFची भरती झाल्यानंतर, SRPF होऊन गेल्यानंतर त्याच ठिकाणी त्या त्या घटकांना काय होतं त्या ठिकाणी. सर लेडीजसाठी कारागृह कसं आहे? लेडीजसाठी कारागृह ठीक आहे, एवढं काय नाही, म्हणजे काम ठीक आहे बाकीच्या गोष्टी, परंतु आहे बरेच काही इतर. मला कॉल कर किंवा व्हॉट्सअपला मेसेज कर, कॉल कर मला उद्या, मी कॉलवरती बोलतो. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. ते जे आहे ना 4 गटच्या, म्हणजे त्याच्यामध्ये कोणत्या जागा आहेत का स्वयंपाकी, वाढपी, नावी, प्लंबर या जागा राहतात त्याच्यामध्ये, त्याच्या पाठीमागच्या वेळेस पण आल्या होत्या. आलं लक्षामध्ये? आणि त्या आत्ता पण येतील. आलं लक्षामध्ये? ती भरती झाली का SRPFची, सगळे SRPFची वेटिंग बिटिंग सगळं क्लिअर झालं का त्याच्यानंतर त्या जागा येत असतात कंपल्सरी. आलं लक्षामध्ये? आज मी थोडंसं जास्त लवकर लावलं, खरं तर लाईव्ह यायचं नव्हतंच. सर कपिल तुमचा मित्र आहे का? मित्र नाही, तो माझा एकदम लाडका विद्यार्थी आहे. आणि आत्ता नाही, तो पहिल्यापासून म्हणजे 2020 लॉकडाऊनपासून आहे, पण त्याचा थोडासा याचा प्रॉब्लेम आहे. कोण आहे बेडकर? हारदे सर बोलते सबको बोलते. अरे दादा इथं काय रील्स इंस्टाग्राम चालू का? सबको बोलते सबको बोलते बाबा. युट्यूबचा लाईव्ह हा, इंस्टाग्राम किंवा याचा लाईव्ह नाही, FB बिबीचा. इथं कामाचं कमेंट करा. बोलते कोलते आपण बोलणार आहे, कोलणार आहे का बाळांनो? ते आपल्याला आपल्या तर नाही रे बाबा, ते बोलते नाही आणि कोलते नाही.
ओके सर, मुंबई मेडिकलला उशीर नाही. मी तुम्हाला सांगितलं होतं, पेपर झाला तेव्हा पण सांगतो 4-5 महिने तुम्हाला लागणार आहे डायरेक्ट तिथे जायला. आणि अजूनच सांगतो 2 महिने लागतील, 1-2 महिने तर मोकळे लागतील अजून फिक्स. म्हणजे जूनलाच जाताय तुम्ही डायरेक्ट. मुंबई पोलीस सर समांतर आरक्षण होमगार्ड आणि स्पोर्टमनचे दोन्ही पण ॲक्च्युली नाही घेता येणार, कारण कोणत्याही एकाच आरक्षणाचा लाभ घेऊ शकता तुम्ही. म्हणजे की आरक्षण तुमच्याकडे 50 असू द्या, पण एकाच आरक्षणाचा लाभ होतो. सर दोन्ही मिळून 100, हो बरोबर, 15Kच्या आसपास येऊ शकतायत ते. 15K तिथपर्यंत तर वाटतंय, कधी कधी जास्त पण वाटतंय. पाठीमागं कोणाला वाटलं होतं का 18 आणि 17 येतील? नव्हतं वाटलं, तरी पण आल्या होत्या. वर्षा बच्चा वरती दिलेला नंबर आहे का सर? अरे बाबा, मग मी दुसरं कोणाचा नंबर देईन का वर्षावरती? माझाच नंबर आहे ना तो. मी किती वेळा सांगितलं माझा नंबर येतो, त्याच्यावरती व्हॉट्सअपला मेसेज करा, कोणाचे काय प्रॉब्लेम असते, इश्यू असेल, टेस्ट सिरीज लावायची असेल कोणाला तरी त्याच्यावरती मेसेज करा. पण टेस्ट सिरीज जाऊ दे, आता सध्या लावूच नका टेस्ट सिरीज, नंतर न लावा जून नंतर न, कारण कसं आहे थोडा इश्यू होऊ शकतो मला मोबाईलचा, IDचा थोडा प्रॉब्लेम होतो जरा. सर जागा आल्या का कप्पीकृत आरक्षणाच्या? कप्पीकृत आरक्षणाच्या जागा मागावल्यात, आलं लक्षामध्ये? हारदे सर 100% करेक्ट अंदाज. अंदाजाचं नाही काही, कप्पीकृत जागा मागवल्यात त्या आत्ताशी. म्हणजे आता मी तुम्हाला बघा एक याच्यामध्ये म्हणले बोललो होतो बघा आपल्या मागच्या लाईव्हला का जोपर्यंत कप्पीकृत आरक्षणाचा चार्ट, कप्पीकृत आरक्षणाच्या चार्टनीची जोपर्यंत जागा येत नाही ना तोपर्यंत ती जागा येऊच शकत नाही, जाहिरात येतच नाही तोपर्यंत. तुम्हाला आधी पण मी सांगितलं होतं. आणि ते आत्ताशी कप्पीकृत आरक्षणाचं ते आले, म्हणजे ते याच्यामध्ये आता कसं जाहिरात येण्याचे चान्सेस जास्त आहेत थोडेसे. म्हणजे ते कप्पीकृत आरक्षण म्हणजे आता याच्या अगोदर कसं सांगतो, नगर SP office आहे, हे फक्त सांगणार का आमच्याकडे 125 जागा आहेत, पण आता त्यांनी काय केले डायरेक्ट तो चार्ट दिलाय, म्हणजे त्याच्यात 125 आहे, पण ते कोणत्या कॅटेगरीला काय वगैरे सगळं सगळं अशा पद्धतीने येईल ते. सर जागा किती आता ते टाकतील ना ते, 50% लोकांनी जागा जमा केलेल्या आहेत, 50% जणांचं बाकी आहे अजून. अच्छा सर जागा ते आरक्षणाचं, हो हो. कोल्हापूर SRPFच्या नाही, ते याच्या जागा येतील आता. कशाच्या? ग्रुप डच्या म्हणजे क्लास 4च्या जागा येतील त्या, ते येतात कंपल्सरी. म्हणजे त्या कंपल्सरी म्हणण्यापेक्षा का ते असं हे नाही बरं का, ते सगळ्यांनी काढल्याच पाहिजे किंवा सगळ्यांना आल्याच पाहिजे, किंवा जसं गृह विभाग कसं जाहिरात काढते SRPFच्या आले म्हणजे सगळी येते, तसं नाही बरं ते. ते ज्यांना गरज आहे त्यांना, आणि ती पूर्णपणे भरती प्रक्रिया तुमचा जो गटाचा प्रमुख असतो ना त्याच्या अंतर्गत चालते. तिचा काही असं काही लय मोठा गाजावाजा नसतो त्या भरती प्रक्रियेचा. पूर्ण अधिकार डायरेक्टली त्या गटाच्या अधिकारी त्याच्या अंतर्गत ती प्राचार्य जे असतात त्यांच्या अंतर्गत ती भरती प्रक्रिया होती. असं आहे. तिची काही जाहिरात लय मोठी जाहिरात आणि सगळीकडे असं तसं हे काहीच नसतं. आलं कशावर असते सर टेस्ट सिरीज? ऑनलाईनच असते वगैरे, पण सध्या नाही घेऊ, चला ठीक आहे, जूनला घ्या.
सर, मुंबई चालक वेटिंगला 2 मार्काने SCBC होईल का? आदित्य वाडेकर, मला वाटतं हा मेसेज तुम्ही मला व्हॉट्सअपला पण केला असावा आणि मी तुम्हाला कमीत कमी तुम्ही जेवढा वेळा मेसेज केला तेवढा वेळा तुम्हाला रिप्लाय पण दिला असावा, असा एक अंदाज. आदित्य वाडेकर मी ओळखतो, मला वाटतं तुम्ही आपल्या व्हॉट्सअपला आहे जॉईंट. तर सांगितलं ना मी 2 नंबर वेटिंगला येऊन जाईल ते, परंतु आता यांचं मेडिकल ही क्लिअर झाल्याशिवाय तुमची वेटिंग लिस्ट कसं काय क्लिअर होईल ना? हे सगळं क्लिअर झाल्यानंतर वेटिंग लिस्ट क्लिअर होईल ना. आता त्यांचं मेडिकल ठेवून तुमची वेटिंग लिस्ट क्लिअर करणार ते नाही होणार. तुम्हाला आधीच सांगितलं, फक्त कारागृहाची सगळ्यात आधी होईल, नंतर चालक, नंतर मग हे. याला याची वेटिंग लिस्ट क्लिअर होतात तर पुढची भरतीची निम्मी प्रोसेस संपन तेव्हा ही वेटिंग लिस्ट क्लिअर होईल, उशीर लागतो. लक्षामध्ये अशी गंमत आहे. सर, माझा कास्ट सर्टिफिकेट बँडचा फॉर्म भरू शकतो का सर? होमगार्ड आरक्षणमधून बँडचा फॉर्म भरू शकतो? बँड्सला आहे वाटते मला, म्हणजे कन्फर्म माहीत नाही पण आहे, जमून जाईल वाटते बँड्सला. कारण ते बँडचं आत्ता काय झालं होतं, बँडच्या जागाच एकदम नॉर्मली जागा आल्या होत्या आणि त्याच्यात काय झालं का ते स्किल टेस्टमध्ये सगळे फेल झाले बँड्सला ना. हो, बँडला स्किल टेस्टला फेल झालं सगळे ना बऱ्यापैकी, फक्त मुंबईला जास्त म्हणून त्यांनी हे केलेले होते. तिथं पण आपले बरेच विद्यार्थी होते तिथे बँड्समधला फेल झाले ते सगळे, याच्यामध्ये स्किलमध्ये फेल झाले, ग्राउंडला मार्क होते चांगले, स्किल टेस्टला फेल झाले. सर आतापासून हो 100% 100% काहीच विषय नाही. चला ठीक आहे, थांबू आपण, जास्त काही हे नाही. फक्त ते जो पेपरचं कात्रण आले त्या संदर्भात लावलं तुम्ही, ते जे लाईव्ह आहे तुम्हाला आता थंबनेलला दिसलं असेल, ते ऑलरेडी एक 4-5 दिवसाखाली मी व्हिडिओ टाकला होता मागच्या याच्यामध्ये आपल्या लेक्चरला, त्याच्यात सांगितलं होतं ते काय आहे तेच होतं, जे सांगितलं तेच त्याच्यामध्ये आले, बाकी वेगळं काय नाही आलं लक्षामध्ये. सर LC हरवले आहे, कॉलेजमध्ये भेटेल का? नाही नाही, कॉलेजमध्ये नाही, ओरिजिनल नाही भेटणार आता तुला. जर ओरिजिनल हरवले असेल तर ओरिजिनल नाही भेटणार, ट्रू कॉपी भेटते ती चालतं, काय अडचण नाही त्याला. पोलीस भरतीसाठी गणिताचे कोणते बुक? मी ते बुक लिस्टवरती पूर्ण व्हिडिओ टाकतो, एक ऑफलाईन व्हिडिओ टाकतो एक बुक लिस्टवरती. सर माझ्याकडे ST caste certificate आहे बट व्हॅलिड होत नाही, काय करावे, प्लीज हेल्प मी. ST पण व्हॅलिडिटी भेटत नाही, बहुत मोठा प्रॉब्लेम आहे आता. मला मेसेज उद्या कॉल कर, बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम येतो, नाही होत आणि ते होणार पण नाही लवकर. उद्या कॉल कर मला तू उद्या, पण मग तुला अडचण नाही काय, ज्यावेळेस तुझं सिलेक्ट होईल त्याच्यानंतर होऊ शकते त्या लक्षामध्ये. सर ट्रू कॉपी कशी तिथे देतात, ट्रू कॉपी आपण करायची असते का, ते देतात त्याच्यावरती शिक्का मारून ट्रू कॉपीचा, धडधडीत लालमध्ये शिक्का राहतो तो. सर तुमचा नंबर द्या ना, IMP डॉक्युमेंटचे विचार. अरे बाबा वरती नंबर दिसतो ना एवढा धडधडीत माझा, तुम्हाला नंबर दिसत नाही का? वरती नंबर आहे ना माझा स्क्रीनच्या, माझ्या डोक्याच्या वरती नंबर आहे, पहा बरं व्हाईट मध्ये तो नंबर दिसत नाही का तुम्हाला? आता मी कुठे इथं द्यायचं? सर अकॅडमी लावायची की नाही प्लीज सांगा ना. शुभम सोनटक्के, शुभम मला कॉल कर तू, मी सगळं सांगतो तुला. आलं लक्षामध्ये.
NC 2025 मार्चला संपला आहे, चालेल का? NC म्हणजे NCL का? 2025 मार्चला संपलेला आहे, नाही चालणार, नाही नाही चालणार, नाही चालणार. 115 नाही चालत, काढून घ्यावं लागेल तुला आत्ता. ते 2025ला संपलं म्हणजे तू ते कधी काढलं होतं माहिती आहे का? हां, स्पेलिंग मिस्टेक, ज्यांच्या ज्यांच्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक आहे त्यांनी एक काम करून घ्या. स्पेलिंग मिस्टेक वाले काय करा, ते ॲप्टिट्यूड करून घ्या 500च्या टॅम्पला. 500चं नाही आता 100चं परत. 92 एका साईडने बसतो की. नाही नाही, हे जर बसले तर मग ते बसू शकतात ना, मग ते पण जाऊ शकतात ना का भाऊ मोठा वयाचे बसले आणि छोट्या वयाचे, असं कसं काय? मग जास्त वयाचे बसले आणि कमी वयाचे नाही, मग हा एक इश्यू परत क्रिएट होऊ शकतो ना. त्याच्यामुळे तो विषय असा होता का आपण ते जे होतं ना, जो GR आता ते तुम्हाला माहीत नसेल, बरेच जर नवीन विद्यार्थी जॉईन झाले असतील इथं, जो GR होता, परिपत्रक होतं ना आपलं, त्याच्यात असं सांगण्यात आलं होतं का याची मुदत जे मार्चला संपलेली ना ती फक्त डिसेंबरपर्यंत करा. डिसेंबर नाही, डिसेंबरला संपली होती ना ती फक्त मार्चपर्यंत करा आपण म्हटलं होतं मागच्याच भरतीला. जर ते करत होते तर आंदोलनाची गरज नव्हती, कुठंच जायची गरज नव्हती, कशाचीच काही गरज नव्हती, सगळे बरोबर बसत होते तिथं. आलं लक्षामध्ये? चालतंय मित्रांनो, थांबू आपण आता. परत भेटेल मी उद्या तुम्हाला, उद्या किंवा परवा दिवशी लाईव्ह सेशन घेऊ, त्याच्यामध्ये पुन्हा येईल. नवीन विद्यार्थी जे जॉईन झाले त्यांनी जाता एकदा चॅनलला सगळ्यांना सबस्क्राईब करून घ्या, शेजारी बेल आयकॉन पण प्रेस करा, कारण नवीन नवीन माहिती अपडेट तुम्हाला रोजच्या रोज माझ्याकडनं भेटत जाईल. ओके, ठीक आहे. भरपूर वेळ आपण या ठिकाणी लाईव्ह आलो, भरपूर चर्चा केली, तुम्ही सर्वजण बऱ्याच वेळ या ठिकाणी जॉईन आहात, त्याबद्दल पण तुमचं खूप खूप आभार. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.